कापूस उत्पादकांसाठी शासनाचा महत्त्वाचा निर्णय, आता कापसाचा भाव वाढणार. तर शेतकरी मित्रांनो, यंदा कापसाला मागील तीन वर्षातील निच्चांकी दर मिळतोय. यात सध्या बाजारात कापसाचा भाव हमीभावापेक्षा कमी आहे. हंगाम सुरू होऊन तीन चार होऊनही भावात वाढ होत नसल्याने जवळपास ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी कमी दराने कापूस विकलेला आहे आणि आता कुठे सरकारला थोडी जाग आली असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यंदा कापसाला सात हजार वीस रुपये हमीभाव असला तरी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट सुरू आहे. हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी व्यापारी करत आहे. मात्र हमीभावापेक्षा कमी भावाने कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना चांगल्या कापसाला सात हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त दर मिळणार आहे. उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे आता व्यापारी हमीभावापेक्षा कमी भावाने कापूस खरेदी करणार नाहीत आणि कापसाला किमान हमीभाव मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनीही हमीभावापेक्षा कमी दराने चांगला कापूस विकू नये आणि हमीभावापेक्षा कमी भावाने कापूस खरेदी होत असेल तर त्याची माहिती प्रशासनाला द्यावी. या निर्णयामुळे शेतकऱ्यांची होणारी लूट थांबून किमान हमीभाव मिळण्याची शक्यता आहे. सरकारने दिलेल्या सूचनांचे व्यापारी पालन करतात का? जर करत नसेल तर लगेचच प्रशासनाला याबाबत माहिती द्या. धन्यवाद.